ओके, बरं पहिले सांग तुला घर कसं वाटलं?
छान.
छान वाटलं. आणि घरातले लोक कसे वाटलेत?
मस्त.
तोंडावर सांगतीये का काही मनात आहे वेगळं? हे बघा आपले पोहे झालेले रेडी. आपण आता टेस्ट करून बघणार आहोत. फायनली कोमल आलेली इकडे स्वयंपाक. कोमल तुला म्हटलं ना तसं ओढणी नको बांधत जाऊ म्हणून तू पोटाला आवळून, तरी पण नको बांधू ग.
हो, ढिल्लं बांधलं मी, मला माहिती आहे.
नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
कशा आहात तुम्ही?
मस्त.
तर आज लग्नानंतरचा पहिला दिवस आहे रोहिणीचा आपल्या घरामध्ये. ती माझ्या व्हिडिओमध्ये ऑफिशियली आलेली आहे. तर कोमल सांगेल आज काय विषय आहे. कोमल सांग बरं व्हिडिओचा.
पहिली रसोई.
पहिली रसोई का? बरं, परी उठलेली 2 मिनिटं जा तिकडे तू. तर रोहिणी आज आपल्याला पहिली रसोई काय आहे ते आज आपल्याला बनवून खाऊ घालणार आहे. तर रोहिणी तू आज आम्हाला काय खाऊ घालणार आहे?
पोहे.
पोहे खाऊ घालणार आहे का? ओके, बरं पहिले सांग तुला घर कसं वाटलं?
छान.
छान वाटलं. आणि घरातले लोक कसे वाटलेत?
मस्त.
तोंडावर सांगतीये का काही मनात आहे वेगळं?
नाही म्हणतच सांगते.
<laughs> हो का?
हां.
ओके, तिला आवडलेले आणि तिला एक इस्त्री पाहिजे कपडे इस्त्री करण्यासाठी, तर तिला आपण इस्त्री देणार आहोत. आपल्याकडे एक आहे ऑलरेडी, तुम्ही व्हिडिओत बघितला असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर आहे आपल्याकडे, तर ती देणार आहोत. ओके, तर हिला पाठवलं, तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितला असेल. तर आज आपल्याला ही पोहे करून देणार आहे. तर चला आज हिच्या हातची टेस्ट करूया. आई, तुला पोहे खायची इच्छा आहे ना?
हो.
हां, खाणार आहेस का तू?
हं.
ओके, तर बघू आता तुमची लहानी, हां पहिली रसोई बाबा तिची.
नवीन नवीन सुनबाईच्या आजची.
तर ती पोहे करते इकडे, मी पूर्ण व्हिडिओ शूट करतो आहे. आणि माझी मम्मी पण इकडे आहे. बाकी नवरदेव पण आहे घरामध्येच, तो अजून दुकानात नाही गेलेला आहे, जाईन आज दुकानामध्ये. परीची तब्येत अचानकपणे खराब झालेली आहे, त्यामुळे हा सगळा इश्यू होतो आहे आणि तिकडं रडत आहे ती. ती पण तुम्हाला दाखवतो मी.
मम्मी जवळच पाहिजे तिच्या.
ओके, तू हात नको लावू, तिला करू दे हो साईडला.
नाही, मी नाही करत.
हां बघू आज तुला स्पेशली काय येतं कोमल, रोहिणी बनवता? बघ माझ्या कॅमेऱ्यासमोर नाही कोमल असते म्हणून माझ्या तोंडात कोमल कोमलच येते.
सगळं येते, फक्त पुरणाची पोळ्या येते.
हो का गं? पुरणपोळी सोडून बाकी सगळं येतं. सगळ्यात चांगलं काय बनवता येतं?
पोहे.
पोहेच येते का? ओके, पोहे स्पेशालिटी आणि तीच आज तिला करायला भेटलेली आहे. तर बघूया पोहे कशी बनवते ती. ओके, मजा येणार आहे आज खायला. ओके, इकडं परी आहे, परी रडतीये बघा. हे बघा रडतीये. रडू नये, रडू नये बाळा. मी जाऊ का तिकडे? जाऊ का मी? व्हिडिओ नको काढू का? बरं केला बंद, केला बंद, बंद केला. बरं बाय कर, मला जाऊ दे, बाय कर, मी जातो, बाय कर चल. ती रडती बाबा खूप. कोमल आहे बसलेली बाबा तिकडे, चालू आहे रसोई बनवणं. कशामुळे झालं ग? ऊन लागले,
ऊन लागलं,
नजर झाली, सगळं एकीकडूनच आलंय ते.
सगळे एकटे आलं.
काल आम्हाला ॲडमिट करायचं होतं तिला, पण आम्ही काय ॲडमिट केलं, हां डॉक्टर म्हणे गरज नाही ॲडमिट करायची, त्यामुळं आम्ही वापस आलो घरी औषध घेऊन.
डॉक्टर म्हणे गरज नाही. औषध गोळ्या बदलल्या ना.
ओके. आणि कोमलला जायचं होतं माहेरी, पण ती काही गेली नाही परीमुळं. तरी अजून 2 दिवस वाट बघेल, असेल तर मग मी नेऊन सोडेल किंवा काहीतरी करूया ॲडजस्ट, नाही का. आज बघूया परीचा रिझल्ट वगैरे काय येतो, म्हणजे संध्याकाळपर्यंत तापेचं वगैरे 100च्या आत राहिली तर मग काही प्रॉब्लेम नाही, होऊन जाईल नीट.
हा.
नाहीतर मग बघू. हे टेम्परेचर मशीन तिच्या हातात दिसत असेल तुम्हाला, टेम्परेचर चेक करणं चालूच आहे कंटिन्यू. तर कोमल, तुला पोहे आवडतात खायला? आज तुझी जाऊबाई पोहे बनवते तुझ्यासाठी. आणि तिला विचारलं मी तुझी स्पेशालिटी काय आहे, ती म्हणते मी माझी स्पेशालिटी पोहेच आहे, पुरणपोळी सोडून बाकी सगळं जमतं बनवायला.
चावड्या ना. हम्म. हम्म.
तुला येते पुरणपोळी?
नाही, मला नाही माहित.
नाही जमत, अवघडच आहे मग आमचं आता, मरणच आहे.
<laughs> तुम्ही आपण आपल्या घरचे कोण पुरणपोळी खात व?
आई यांना दररोज पुरणपोळ्या बनवायला शिकव, दररोज पुरणपोळ्या बनायला.
आपल्या घरी कोण जास्त पुरणपोळी
आता ठीक आहे, तू म्हणते
हातपाय दुखतात
खात?
येत नाही, आता माझी मम्मी म्हणते तिला बी येत नाही पुरणपोळी.
दररोज केलं असतं. दोघी सारख्याच झाल्या.
मग तुला बी येत नाही म्हणे
कोण म्हणे आजीचं काय करे, मीच तर करते नेहमी.
आजीबाई, तू करते म्हणे, आजी म्हणे तुला पुरण जमतच नाही, तू घट्ट कर.
मग पहिल्यांदा जमलं नाही.
आणि पहिल्या टाइम त्यांना कसं काय जमल? पहिल्यांदा कोणाला जमत नाही.
<laughs> बरं आहे बाबा तुमचं. परी पोहे खाती ना?
पोळ्याचा वास यायला बाय, मस्त मस्त.
मस्त मस्त वास येतोय बघ, काकू पोहे करतीये.
खातीन पोहे.
हां
ते कोणाला हातच लावू देत नाही.
हा ना, ती जरा चिकट झालेली आहे. ठीक आहे कोमल, हा तुला एक प्रश्न विचारायचा होता. तू लग्नामध्ये एवढी नाचली, तुला काही त्रास होतोय का?
हा. नाही.
नाही ना?
त्रास होत नाही पण झोपच येते, जास्त झोपायली.
हा.
बरं, तू एकदा सांग, त्रास होतोय का तुला काही?
नाही.
तू तुझ्या हिशोबाने नाचली ना बरोबर? हा, कमेंट्स येत आहे म्हणून
कमेंट यायली ना.
हम्म.
आणि ते विचारताय की कोमल खरंच प्रेग्नेंट आहे का, नाचती अशी तर. तर हो, कोमल खरंच प्रेग्नेंट आहे आणि तुम्हाला दिसन 4-5 महिन्यांनी, नाही का?
जेव्हा हातात बाळ आल्या.
चला, हो हातात बाळ आल्यावर दिसन तुम्हाला.
मामीला नाही कमेंट आली का? मामी नाचलेली कमेंट नाही आली का?
हां, थोडा इकडचा पण शूट घेऊया आपण रोहिणीकडचा. ॲक्च्युअलमध्ये रोहिणीकडं मोबाईल नव्हता म्हणून तिने तो व्हिडिओ शूट नाही केले. पोहे चांगले बनवणं चालू आहे. तुझा नवरा खातो का पोहे? तुला माहिती नाही नवऱ्याला काय आवडतं? विचारलंच नाही कधी?
नाही.
बरं आहे बाबा. घरून फोन येतो का नाही?
हम्म?
घरून फोन आला की नाही मम्मीचा?
आलतं का?
आज आला का?
नाही, आज नाही आलं. मम्मीच त्यांची आली नाही.
हो का?
काल येऊन गेले पण ते.
येऊन गेले? काल कोण आलं होतं?
काल मंगेश दत्त.
इथं आलं घरी?
नाही, तिकडेच.
तिकडेच? हां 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 हां, ओके. आमच्या घरी दररोज सकाळी पोहे असतात.
रोज सकाळी.
हां, म्हणजे एक दिवस आड वगैरे असं. काही फिरायला जायचं प्लॅन बनवला, कुठं जायचं काही?
काय माहित आता.
तुझं काही इच्छा गिच्छा?
आहे माहिती, पण त्यांचं तेच ना.
त्यांचं बघावं लागेल ना आता. बघू आता काय म्हणतात तर, नाही का? आवाज यायला परीचा थोडा तरी. हे बघा, आपले पोहे झालेले रेडी. आपण आता टेस्ट करून बघणार आहोत कसे झालेत, काय झाले, सगळ्यांचं रिॲक्शन घेणार आहोत. दादा, तुम्ही पोहे खाणार आहेत का? दादा, पोहे खाता का? तर पहिले पोहे कोमलला घ्या, करा टेस्ट करून दाखव मला एकदा. परी तू खाती का? परी तू पोहे खाती का? बरं, बंद करू का मी? हां, हे केलं बंद, बंद केलं, बंद केलं, बंद केलं आहे मी. ते बाहेर गाण्याचा आवाज येतोय म्हणून. संकट झाले का? छान झाले का? आवडलेत मम्मीला आणि ती तिथं मस्त आहेत का? ओके, चला आपण पुढचा शूट घेऊया जरा. तर हे आपले पोहे आलेले आहेत, आपण जरा टेस्ट करून बघूया, कारण की बरेच लोक ह्या गोष्टीचीच वाट बघत होते बऱ्याच दिवसापासून की कधी काय कधी काय बनतंय. ते जरा टेस्ट करूया. रोहिणी, हे पोहे आता आज पहिल्या दिवशीच झाले ना, लग्नाचे 10 वर्षांनी बी असेच झाले पाहिजे काय? जेवढं मन लावून बनवलं तेवढे मन लावून बनवलं पाहिजे. बघ, मी टेस्ट नाही केले पण दिसायला एकदम भारी वाटायले. टेस्ट करून बघूया आता कशी झाले. कसं झाले सुदर्शन? छान झाले, मस्त झाले. छान झाले का रोहिणी? छान झालेत. फायनली कोमल आलेली इकडे स्वयंपाक. कोमल, तुला म्हटलं ना तसं ओढणी नको बांधत जाऊ म्हणून, तू पोटाला आवळून, तरी पण नको बांधू ग.
हो, ढिल्लं बांधले मी, मला माहिती आहे.
आता तुम्ही म्हणाल की एवढं लग्नात नाचली बाई ना, तर ओढणी बांधल्यानं काय होणार आहे, तर होतो त्रास तो, तुम्हाला नाही माहीत. <laughs> मी म्हणतो तुम्हाला नाही माहीत, आता सगळ्याजण आता सगळ्यांना अनुभव आलेले असणे या गोष्टीचे, नाही का? हे बाकी स्वयंपाक चालू आहे कर ना.
अंडे अंडे कुठे ठेवले? अंडे तिकडे ठेवले.
ओके, आणि हे पापड तळती आहे का?
हो, पापड घरचे पापड आहे ना.
ओके, म्हणजे तू हे जेवणार आहे का आज? मज्जा आहे बाबा, पुरणपोळी आणि हे कशासाठी केलं सांगू का नको?
हा, नको.
नको म्हणते आई, जाऊ द्या. हे नैवेद्य म्हणून केलेलं आहे, मस्त असं.
पण आईचं आजही पुरण पतलं झालं.
ते काल ते देवाला जाऊन आले ना.
हो म्हणून का? ओके. परी का बरं परेशान करायली कोमल एवढी?
काय माहिती, तर तापच यायला तिला घडी घडी.
हा ना, मला काही समजा हो मित्रांनो, काय बघू सांगा बरं तुम्ही.
चढायली उतरायली चढायली उतरायली.
कोणाकडे काही असेल तर सांगा बरं, प्लीज सांगा मला, रिक्वेस्ट आहे तुम्हाला सगळ्यांना. अरे माझी लेक लय परेशान झाली हो मित्रांनो, मी लय परेशान आहे, काय सांगू तुम्हाला. माझं दुःख मी तुमच्यासोबत शेअर पण नाही करू शकत माहिती आहे का. म्हणजे तुम्हाला जेवढे आता हॅप्पी राहून व्हिडिओज येत आहे ना, तर तेवढे नाही येत ॲक्च्युअलमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघत असाल ना, कदाचित परी बरीही झालेली असेल, कारण की हा व्हिडिओ मी शूट करतो 31 तारखेला, तुमच्याजवळ 3-4 तारखेला व्हिडिओ येईन कदाचित, नाही का?
हे ना आंबे कुठे ठेवले गड्या?
3-4 तारखेला एवढा उशीर
काय करू सांगा बरं.
हा कोमल आंबे नाही ना?
हां हा ना.
आहे? एवढं आहे.
फ्रीजमध्ये ठेवले का येईन?
आई तू रस केलता ना ग रात्री, भाजी कशी छान झाली का कोमल?
हा हा.
खरंच? ओके. तर इकडं कुरड्या वगैरे तळणं चालू आहे कोमलच्या, आणि परी नेमकीच झोपलेली आहे. काय त्रास होतोय तिला, तिचं खूप अंग दुखतंय, तिला ताप येते, डीजेच्या आवाजाने भीती आहे, म्हणजे तिला भीतीवर वाटलेली आहे त्या हिशोबानं
ए डीजेचा आवाज आला का? ते लांब आवाज आला का, लांबचा आवाज आला का तर
डचकती ती.
अरे जवळ इतकं किती आपल्या लग्नात नाही का वाटलं इतकं जवळ.
मग तरी काही नाही झालं तिला. आणि रोहिणी गेलेली वरती गेली ती, वरती जाऊन बसलेली, तिला कपडे इस्त्री करायची, तिकडे जाऊन गेली ती.
हा.
बाकी आता कामं कोमल वगैरे करणार आहे. परत तुम्ही म्हणसाल की कोमल ओ मोठी जाऊ मस्त बसून पोहे खातीये आणि लहानी जाऊ पोहे बनवतीये, तर ती रसम असती, तर ती तेवढी फॉलो करावं लागते नाही कोमल? पहिले दोघी होत्यात, आता तिघी झाल्यात, म्हणजे आता आहे आमच्या नवऱ्या लोकांची वाट. आता इक्वल झालीत ना, 3 माणसं 3 बाया, नाही का?
काय वाट आहे तुमची? काय वाट आहे सांगा बरं.
पहा मित्रांनो कशी बोलायला लागली आता, हिला बिले तोंड आला त्याचं, हिची छोटी देवराणी आली तर.
काही बोलता.
नाही तर काय, काही कशाला बोलन मी. लग्नानंतर लय एन्जॉय केला तुम्ही. हा शेवट का बरं परीच होणार नाही का माया?
आता थोडी लग्न होणार आहे आपल्या घरात. मग 20 वर्षानंतर तेव्हा कोण नाचल?
<laughs> चांगलं आपण दोघं नाचू. आता तुझे वडील नाचत नाही का तुला लग्न नाचत नाही काय?
हा नाचले होते माझ्या वडिलांना नाचायचं नाही का, या लग्नात पण नाचले ना थोडं.
मग हो मस्त. हे बघा माझी मम्मी तरी इथं रस करतीये, हळूहळू हळूहळू चालू आहे बिचारीचं. ठीक आहे. बॅग आणली सुदर्शनची आई?
कुठे ठेवलं? या घरात एक काय
बघ ना घरामध्ये, बघ बरं कुठे बॅग.
कोणते?
बॅग घालायची ग्रे कलरची.
हे बघा, हे आहे तांदळाचे पापड आहे ना,
हो.
हे सगळे लोक करतात आणि टेस्टी लागतात हे पापड. मला खूप आवडतात पर्सनली.
रसासोबत चांगला.
रसासोबत एकदम मस्त लागतात. तसे खाली चांगले लागतात पण रसासोबत अतिउत्तम लागतात.
जेवण घेणार आहे घरी रे बाबा.
कोण दे सुदर्शन हाई इथंच आहे,
डब्याला काय काय देऊ? सुदर्शनला बोलव. साधे पोळ्या करते ना.
मग जेवून जा 12 वाजले तरी.
ताण चालला जाते.
त्यांनी डबा आणलेला आहे सुदर्शन.
राहू दे ते डबा.
इथे नाही ना?
हितीला थोडा नेन ते काय म्हणणं डबा.
बरं ठीक आहे, बघतो मी.
रोहिणी पोळ्या करायला लावते.
बरं
ही वाढून देते मी, हिच्या मम्मीला वाढून देते.
करा पटापटा मग.
रोहिणी पोळ्या कर.